Hello guys, welcome back to our new video आणि हॅशटॅग वर्तक परिवार चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सो गाईज, आज आहे धनत्रयोदशी, दिवाळी स्टार्ट झालेली आहे. पहिल्या आधी म्हणजे तुम्हाला अ, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आत्ता सा दुपारीचे वाजले साडेतीन आणि आत्ता व्लॉग सुरू करते, कारण अ, दिवाळीची शॉपिंग वगैरे काल केली, व्हिडिओ काढायला काय मिळाली नाही. सो आज व्लॉग काढते आणि दाखवते तुम्हाला अ, काय काय तयारी केली आम्ही. आणि घरातली साफसफाई करायला काही जास्त वेळ मिळाला नाही, की कारण गुरियाच्या मुलाला इथं आणलं होतं आणि त्याला नेलं, त्याच्यानंतर दिवाळीची शॉपिंग वगैरे याच्यातच वेळ गेला, त्याच्यामुळे जास्ती काय साफसफाई करायला मिळाली नाही. सो तुम्हाला आता दाखवते आम्ही आता काय सध्या चालू आहे ते. आणि शेताची कापणी आता सुरू झालेली आहे. सो इकडे बघा, इकडे बघा, आई बाबा शेतामध्ये काम करतात. आणि त्या दिवशी तिकडचा पण शेत कापला होता आणि संध्याकाळी जोरदार पाऊस आला, त्याच्यामुळं सगळा भिजून गेला आहे आणि ते आता सुकला असेल. आणि इकडे बघा आता काम चालू आहे, तुम्हाला जाऊन दाखवते. आणि डी आणि वन्सी पण तिकडे गेलेलं आहे चालायला, त्याच्यामुळे त्यांना पण बघते. गाईज, माझी चप्पल घालून गेलाय बन्सी. हे बघा, इथं पूर्ण गवत झालेला, इथला साफ केलाय. पुन्हा ह्या झाडांचा पाला पडते, त्याच्यानंतर झाडू मारते मी. आणि घरचा समोरचा लुक असा आहे. थोडासाच काही जास्त डेकोरेशन केलेला नाही, थोडासा डेकोरेशन केलंय बाहेरून. आता दाखवते, हा बघा. ए बन्सी, हे बघा दोघं चालायला आले. चप्पल दे, चल चप्पल दे. अय
इथे गाड्या बघते.
हं, घालते घालते. कुठं गेलेलास तू? हा बघा, शेतात नुसता दगडा मारे. पडशील हा? ए ए ए ए ए बन्सी, कुठे गेलेला तू? घरी. आणि गाईज, इथं शेताची कामं सगळ्यांचीच चालू आहेत आणि आवाज बघा वेगळा येत असेल, कारण तब्येतच खराब आहे. हे बघा, आप्पाचं पण काम इकडे चालू आहे. इकडे बघा, इथं पण शेतावर माणसं आहेत. इथं आप्पा एकटाच आहे. आणि हा बघा कुठं गेलाय, हा बघा. अय अय बघ, चल इकडं. इथं सौरभची गाडी लावलेली चार्जिंगला. चल घरी. हं, चला. शी गंदा टाक, फेक बाहेर.
फेक तिकडा.
मामा सिगरेट बॉम्बचा फोडू, सिगरेट बॉम्बचा
रात्री फटाके वाजवायचे असतात, आता नाही,
पण पोरा वाजवताना
नंतर. हा बघा गाडीचा वेळ नुसता. काय पाहिजे?
मला
कोणाची आहे गाडी ती? मामाची आहे. तुझी आहे? इकडे या बन्सी. नुसता इकडूनच जाईल ही बघा, तिकडून चांगली रस्ता आहे, तिथून जाणार नाही, या फलीवरूनच जाईल. पडलास मग? हा बाई इकडं आप्पा एकटाच काम करते. आप्पा एकटाच?
एकटाच बाबा, उद्या आतील माणसा.
उद्या आहेत काय?
हा या परले रो आले तो काढते.
हा बघा मस्त झालाय. हा बघा हा पण मस्त झाला. इथं पिकलेला आहे, अर्धा मध्ये कच्चा आहे. राणी हा बघा पलाला. ऐ थांब, धावू नको, थांब. चप्पल घालू, चल शेतावर जायचंय, चल. फिरला पुन्हा. चप्पल कुठं आहे तुझी? चल चल घरी घालू, चल. ती बघ तिकडं आहे शेतावर. चल आई बाबा, चल. आईला हाक मार. हा बघा बसलाय. डी चप्पल आणायला गेलाय तोपर्यंत बसलाय रस्त्यावर. हाय दादा गेला ना? दादा बोल. दादा आणली. घाल ना. कुठे आहे दाखव, कुठे आहे फिश? फिश कुठे आहे? हा बघा चपल्यावर फिश आहे, तो दाखवते. चल चला ये इकडं, चला शेतावर. चल चल पुढे चल. ती बा आई आहे. चला मनसी इकडे बघ, हाय कर, इकडे बघ. तो बाबा आवाज देतोय. चल धावा. आता दिसली बघा, धावत चाललाय. हॅलो हॅलो. त्याला वाटला कोण नाही शेतात, एकटाच आहे. तो पुन्हा रिटर्न फिरून जात होता, तर आई दिसली तेव्हा धावत चाललाय. चल चल. हे बघा आमचं शेत.
आणि हा बघा आमचा घर.
डाईन चाललाय, डाईन डाईन.
ए डाईन थांब. हा बघा इथं मस्त आता बसलाय. हा बघा आज एवढा कापलेला आहे. आई आणि बाबा दोघंच आहेत. हा बंकू बघा आंघोळ करायला आलाय. ए बंकू चल वरती. असाच माखलेला जातोय, नंतर इथं वटीवर बसतय, सगळी घाण करते लादीची.
अंगल नाही.
इकडं राणी आलेली आहे. मॅक्सला तिकडे बांधलंय त्याच्यामुळे तो नाही आला. ए नाचा नाचा, तिकडे नाही जायचा. ए जातो तू का शेतात जातो काय? मॅक्स काय हो बघ, बंकू बघ. हे बघा आला वरती, झाले आंघोळ. काय
मम्मा, हे बघ तीन फिश.
हम्म नको टाकू. काय बघ तुझी जवळ आलाय बंकू. दम दे त्याला. काहीच हा एक शेत आहे अजून कापायचा, एवढा मोठा. ए बंकू चल डी चल. आता या कांड्यावर जाऊया. जातो बाबाचे, जातो कापाला, शेतात जातो. ए ती बघ काम करते ती बघ. हम्म
मामा.
ही बघा ही पण बरोबर सोबत. चला ये चल राणी. गाईज हा झाड बघा, ह्याची कोणी कोणी भिंगरी बनवली ते कमेंट मध्ये सांगा. चला याची आता भिंगरी बनवू घरी जाऊन. बाटली आणलीस आणि ठेवलीस इथंच, विसरलं. सो गाईज आता आपण याची बनवायची चक्री. हा बघा, थांब ना तुला येते.
येते मला, येते मला येते.
ही बघा अशी चक्री असते. कमेंट मध्ये सांगा कोणी कोणी अशी बनवली ते.
दोन वर्ष नाही.
भांडणं बघा, भांडणं बघा.
ए माझ्या टकरी मध्ये पर्यंत.
येते तुला काय? ए जमली जमली भारी.
सो गाईज, आता द संध्याकाळचे वाजायला आले सव्वा चार आणि थोड्याच वेळ थोड्या वेळात मी रांगोळी काढायला घेते. तुम्हाला दाखवेन कशी रांगोळी काढते. हे बघा, आम्ही आलो आता, जिद्दू आणि नन्नी गेली.
ए!
नन्नी
नंदा!
हा इथून भिंगरी फिरवून दाखवते बघा. <laughs> पळाला.
बाबा.
त्याला गप कर, मॅक्सला गप कर. विमानाला गप्प बस सांग. सो गाईज, आता बन्सीला दिला वहिनीजवळ. मी रांगोळी काढते. कशी काढते बघा. दोन वर्षानंतर रांगोळी काढते, कारण गेल्या वर्षी पण दिवाळी आमची काय साजरी झाली नव्हती, कारण आमची आत्या गमावली होती. त्याच्यानंतर गेल्या वर्षीचा वर्ष एक स्किप झाला. आता यंदा दोन वर्षानंतर रांगोळी काढते. हे बघा, रांगोळी वगैरे सगळं काढून ठेवलेलं आहे इथं आणि इथं थोड्याशा माला लावल्यात. सो गाईज, आता रांगोळी तुम्हाला झाल्यावरच दाखवते, कारण बन्सीला ठेवलाय, तो जर आला तर रांगोळी माझी यंदा टिकल की नाही सांगू शकत नाही तो, त्याच्यामुळं पटापट उरकून घेते मी. हे बघा, रांगोळी अर्धी झाली. ही बघा, चालली मच्छी धरायला खड्ड्यात. आ डायावर काय खड्ड्यावर? ठीक आहे. सो गाईस, ही बघा अर्धी रांगोळी काढली. आता जाते शेतावर, बघते काय करतात ती. मच्छी पकडायला गेली तर आसू घेऊन डायामध्ये. हे बघा, हे बघा बन्सीचा आवाज बघा, नुसता रडते, त्याला पाण्यात जायचं आहे खाली. काय आवाज आहे?
मामा मी बॉल बॉल मिळला. मी बोलला ना, बॉलच असत.
काय भेटला?
पेंडुर्ली पेंडुर्ली होय.
पेंदुर्ली. पेंदुर्ली. काय भेटला बन्सी? हे तो बघ काहीतरी हाय.
तुम्ही काय बघा नाही.
ए हातात दिलाय तो बघ.
मामा मी
ए यो बा, यो बा, यो बा, पितोली
भाऊचे येईल भाऊचे.
भेटली, गेली. डोम घाल आधी.
मीडियम आले, मीडियम मीडियम मीडियम.
घाण येते नुसती. हे हाय काहीतरी.
चलो पकडो.
<laughs>
थांबा थांबा. तो बघ, तो बघ. हा यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ काय, यो बघ काय.
धू धू.
हे यो बघ काय, यो बघ काय दिव-
आपला
एकच होता ना ते?
बघ हा बघ फिश, हा बघ.
काय आलंय ते बघ खालते.
छोटूसा मासा आहे.
ए
ए मासा.
ए बनशी, हा बघ छोटा फिश.
टाक त्याच्यात, त्याच्यात टाक.
बरोबर.
हा, टाक त्याच्यात.
फसला.
अजून काहीतरी मला कसं माहिती, पप्पांनी सांगितलं ते हलताना.
फेकू.
ठीक आहे, ठीक आहे.
फेक.
ही तसलाच मोठा
वर
तीन भेटला, एक मॅक्सला, राणीला, एक ब- बंकूला.
झालाय.
टाक त्याच्यात.
काय आलंय?
मासा आला.
काय आलंय? ए, ए, यो बघतय. चिंबूर के चिंबूर लग.
शंभर दे.
बनशी, काय हाय?
मामा, याच्यानं पाणी दे.
सर्दी झाली.
गंगली.
फिश ना? काय आहे? काय आहे?
दुर्ली, पेंदुर्ली.
मामा, याच्यानं पाणी दे.
फिश, फिश, फिश.
मामा, याच्यानं पाणी.
ए टाक, घाण आहे ती.
ओके.
तिथे नको साईडला टाक.
त्याच्यात मारशील हं?
एकच होती का काय वरस?
असा टाक.
ए ती बघ.
ही मोठी आहे.
आता वरती ठेव. डबल न डबल न वरती ठेव.
ए
ते मासा आहे.
फेकू
फेक.
मरल.
टाकाला.
असा झोल भराभर एमशी त्यांशी.
वर्षीच.
यांची मजुरी वेगळी आहे.
म्हणजे अजून एक
बा तो मारील मासा हाताने ठेलास तो.
वरच आहे रे.
राहू दे.
उरल.
मग
धर, पांगी सारखी धरतस.
थांब रे.
ए.
ए ने चप्पल ने. ती चप्पल नेला आता, ती घालून ठेव.
तो भारी भानतेस नाही तर.
भेंड बघा, भेंड. ही पहिले आम्ही अ, मेहंदी बांधाचो हाताला.
बाजू म्हणा तर जाऊ दे.
ही मेथी बघा आईने लावलेली आहे. ह्या चवळीच्या शेंगा, ही झेंडूची फुलं,
ई, मला
ही ढोसा बघा,
ही नन्हे तेच आपण ते फोडतून ते
हा बघा, हा आहे तला.
आता बघितलं मासे
आहेत मास, हे बघ
मग ते
खावाला
गावांवर बघा कसं येतात बाहेर.
या काय
आई म्हणते मी माझ्या हात या.
अरे जो बाहेर फेकते त्या अंगाना शेतात.
अरे याचा निशाणा बाहेर आहेत. मग ही कधी काढायला यावाच आपण
मोठं होऊ दे,
सुकल्यावर
तुला नाही मोठं झालं.
तर असं होऊ दे. हे बघ तिकडे भेटलं थोडस, ते आता याच्यातच सोडायचं आहे.
हे इकडे हा ना,
याने दमवली नुसती दमवली. आणि काय घेतलास?
उचल त्याला.
ढोसा आणि धेली खऊल.
हे ते
वंशी काय आहे ती? काय तुम्हाला मेथीचा मळा दाखवते आईचा. बघा ही सगळी मेथी आहे. ही बघा, ही अशी झाकून ठेवलेली आहे, जास्ती ऊन नको लागायला म्हणून. आणि इथं सावली पण मस्त आहे, त्याच्यामुळे होते इथं मेथी. काय आहे तुमचा ढोसाही बघ, खिशात भरली बघ.
ही म्हणजे असा फोडायचा आणि पाण्यात टाकायचा, माशी येते.
हो मग बघ
एक दे, एक दे.
तो भेटतोय काय? भेटतो नाही.
जशी बिदाई चालू आहे.
यो थांब, यो
मी पण
माशांना सोडता यायला पाहिजे खेळायला मासा ना.
तो बघ गेला, बघ गेला गेला गेला.
आई दे, आई दे.
पेंडू.
पाहिजे तुला देस त्याला, ती गेला.
नाही तो मारील. लय बघ मासा,
यो बो वरती आला,
कमी यायला
हे गेला.
एक मेला मासा. हे बघ इथं अटकलंय बघ.
मी डोक्यात फोडा.
काय करता?
चला दमवली यांनी.
चला ह्या हाय फी.
चला गाईज आता रांगोळी कंटिन्यू करते. आता संध्याकाळ होत आली बघा. संध्याकाळचा व्ह्यू बघा असा असतो आमच्याकडे व्ह्यू. सो गाईज आता संध्याकाळचे पावणे सहा वाजलेत आणि आता कंप्लीट झाली माझी रांगोळी. कशी तरी काढली, काय सुचलाच नाही काय काढायचं. बघा हे बघा अशी काढलेली आहे रांगोळी. काय सुचलंच नाही, जे सुचलंय ते केलंय. छान काढलेली आहे.
सो गाईज, आता संध्याकाळचे वाजलेत पावणे सात. आता जवळजवळ संध्याकाळ व्हायला आली, म्हणजे रात्र व्हायला आली, कालोख पडत चाललाय. सो आता मी दिवे लावते आणि तुम्हाला फायनल लुक दाखवते. हे बघा, इथे वाती करून ठेवल्या, तेल वगैरे टाकून ठेवलं. आता दिवे लावते. आणि डीने आणलेले आहेत फटाके. आता फटाके पण वाजवू आम्ही.
मी
येस, एक्साइटेड.
पहिले
गाईज, इथे दिवे लावून झालेत, तर इकडे ठेवते. एक दिवा रांगोळीसाठी. लागल्या काय पण त्या? सो गाईज, आता डी वाजवणार आहे फटाके. हे बघा, त्याची नुसती घाई इकडे बघा.
पण मोठ्या मोठ्या सगळ्यात मोठी. आता मी लावणार आहे.
ओके, दीनी फटाके घेतलेत वाजवायला आणि हा बघा नुसताच ओरडला आता फटाके वाजवताना. हा बघा, हा बघा, हा बघा,
दिवाळी.
हा बघा. येईल काय उडवतो तुला तो? अंगावर उडवशील हा? अंगावर उडवशील. भेट विजला. हे बघ, तुलसी इकडे आहे, फटाका वाजवते बघ.
ए, ती बघ मम्मा आली.
ए ए
लावलेली त्याने निघत.
आई माझी मावा आली.
आपटाच असं आहे बा, असं उभा राहा.
तू ला दिवा लावून आणि
तो खोलतोय आपटे बॉम्ब. हा बघ.
मग राहू दे, मच्छर पण.
ए
तो तक्रार का चालला.
ए घे.
इथंच वाजव, इथंच. तू नाही, इथंच वाजव.
ए
चल.
आतापर्यंत मी मोठी.
ए.
मामा पळा! ओय!
थांब ठीक.
मामा! आय! चप्पल! चप्पल हातात दे.
तो बघ चालला.
काय?
ये पप्पा, वाट! अरे काय बाबा विजवला. या उड्या मारायला वरती. पप्पा, वरती उड्या मारायला या.
एकच वाजला.
यातून बोलव ना ती नाही वाजत.
आता नेता.
हे नको जाऊ, फुटल हो याचं.
अरे.